नमस्कार सोलापूरकर, आज आपण श्री सिद्धेश्वर कृषी व औद्योगिक प्रदर्शन होम मैदान या ठिकाणी आलेलो आहोत. या ठिकाणी आपल्याला सर्वात लहान म्हैस, उंची तीन फूट व लांबी सहा फूट आणि वय वर्ष दोन अशा पद्धतीच्या म्हशीला आपण या ठिकाणी पाहत आहोत. या म्हशीचे मालक त्र्यंबक दाजी बोराटे आपल्याला या म्हशीविषयी माहिती देत आहेत.
नमस्कार सगळ्यांना, माझे नाव अनिकेत त्रिंबक बोराटे, राहणार मलवडी, तालुका माण, जिल्हा सातारा. तर ही राधा नावाची म्हैस ही आपल्याच गोट्यात एक मोरा जातीची म्हैस आहे, तिला झालेली आहे. तर हिचं वैशिष्ट्य सांगायचे म्हटले तर हिची एक साधारण उंची एक तीन फुटापर्यंत आहे आणि रुंदी एक सहा फुटापर्यंत आहे. आणि तिचं वय म्हणजे एक दोन वर्ष नऊ महिन्याचे आहे. आणि हे जे एक वैशिष्ट्य सांगायचे म्हणले की की आपण जर सोशल मीडिया, फेसबुक वगैरे, व्हॉट्स इन्स्टा वगैरे सर्च केलं तर all over India, all over world ह्या साईजची म्हैस आपल्याला जर पाहावयास मिळणार नाही. आणि हिचा चाऱ्यामध्ये तर वेगळं काही नाही, आपली तिच्या आईबरोबर ती डोंगरात चरा चराय जाते. आणि खुराकामध्ये तिला आम्ही एक आपले शेंगदाणा पेंड, आपलं गावा मकाचा भुसा, गव्हाचं पेंड पीठ ह्याचा आम्ही गोळे करून तिला खावायला देतो. सर सांगायचं झालं तर आपल्याला इथं सिद्धेश्वर कृषी महोत्सवमध्ये ही सोलापूरमध्ये आपल्याला एक पहिला चान्स भेटला आहे की तिथून आपल्याला इथं लॉन्च थोडक्यात लॉन्च करण्यास संधी भेटली आहे. सर सांगायचं झालं तर हिची दोन वर्ष नऊ महिने एज आहे, त्यामुळे हिचं उंची जरा डॉक्टर सल्ल्यानं चालू आहे आमचं सर. त्याचबरोबर सांगायचं झालं तर आतापर्यंत ती तीन वेळा हिटवर आली आहे, पण आम्ही जरा डॉक्टरांना सल्ल्यानं चालू, त्यामुळे डॉक्टर म्हणले एक वर्ष थांबा, आपण एक वर्षानंतर व्यवस्थित पिशवीची वाढ झाली त्याला गावात ठेवण्याचा प्रयत्न आहे चालू आहे. याचा फरक सांगायचं म्हणलं तर आपल्याला ही हाईट ह्या म्हशीची आपलं कुठं पाहायला भेटणार नाही, हीच मुख्य वैशिष्ट्य आहे. ते त्रास नाही काय नाही सर तिला, ती नॉर्मल म्हशीप्रमाणे पळते, चालते, डोंगरात चरायला जाते, नॉर्मल नॉर्मल फूड आहे सर, ते काय प्रॉब्लेम नाही सर. ह्या जातीची डॉर्फमध्ये आपल्याला आपली मोरा जातीची म्हैस एकच पाहायला भेटलेली आहे. आम्ही तिथं सर चालू आहे की कुठं आपल्याला पाहावे भेटले, एक वर्षापासून सर चालू आहे सर, पण एक वर्ष एका वर्षापासून सर चालू आहे की ह्या उंचीची आपल्याला म्हैस कुठं कुठल्या प्रदर्शनात पाहायला भेटते किंवा शेतकऱ्याचे आहे तर आपलं कुठंच पाहायला भेटले नाही सर आतापर्यंत. आपण थोडक्यात लॉन्च केलेलं, आता आपला एक उद्देश आहे की सगळ्यांच्या सगळ्या अख्ख्या महाराष्ट्राला आपली एक राधा नावाची म्हैस सगळ्यांपर्यंत पोहोचावी एवढी इच्छा आहे. नॉर्मल म्हशीप्रमाणे हिला जेवढे मोठ्या म्हशी लागते त्या निम्म म्हशीला लागतो चारा सर, ती गाभणच ठेवली नाही त्याला. सर सांगायचं झालं तर आतापर्यंत तिला ट्रान्सपोर्टमुळे जरा दगदग झाल्यामुळे तिला आता पहिल्यांदा तिला इन्सिडेंट होत आहे अख्ख्या तीन वर्षापर्यंत. तिला आतापर्यंत कधी तिला आजारी पडले नाही, तिला कुठला त्रास नाही, काहीच नाही सर. ट्रान्सपोर्टवर सर आपण कॅरीमध्ये तिला आणलेला आहे नॉर्मल, आणि तिनं त्रास पण दिला नाही. ती थोडे एक दहा किलोमीटर उभं राहिली, नाहीतर बसून सीट करून आले सर आतापर्यंत.